नमस्कार, icon Maharashtraमध्ये आपले स्वागत आहे. बंजारा समाजाने एसटी आरक्षणासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये रास्ता रोको आंदोलन केले. समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण द्यावे अशी जोरदार मागणी आंदोलकांनी केली. रास्ता रोकोमुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली. आरक्षणाबाबत समाजात प्रचंड असंतोष असून लवकर निर्णय न घेतल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आलाय.
हॅलो, हॅलो, आता एक मिनिट, संतोष राठोड एक दोन शब्द सांगतील. संतोष राठोड.
घेते कथन काय करे नाही। वर वसु सेन विनंती छ, व्यवस्थित घर जावो।
आरक्षण देण्यासाठी जे रास्ता रोको आंदोलन करण्यात
सवारे 15 तारखेला जालन्यामध्ये एक मोठं भव्य दिव्य आंदोलन करे जत्रा आपल्या समाजाने उपस्थित होत आहे, मोठ्या लोकसंख्येने उपस्थित होत.
आज इथं अन्नदानाचा वाटप कार्यक्रम ठेवलेला आहे.
किती लोकांना वाटलं आतापर्यंत?
अंदाजे आतापर्यंत 1500 लोकांना वाटलं झालेलं आहे.
काय उद्देश होता नेमका? नंतर हे मोठे आंदोलन होणार आहे, असं सहकार्य करणार आहे?
15 तारखेला आपण मोठं आंदोलन करायचं चालू आहे. आम्ही समाजाच्या वरिष्ठ नेत्यांनी बैठक घेऊन ठरवल्यानंतर नक्कीच आम्ही याच्यापेक्षा मोठ्या संख्येने यामध्ये सामील होऊ.
समाजाचे जे युवक आहे बाकीचे, त्यांना काय प्रेरणा देणार, काय आवाहन करणार?
सगळ्यांना एकच माझं सांगणं आहे की ह्याच्यामध्ये पक्षपात ते सगळं सोडून सगळ्यांनी एकत्रित येऊन समाजासाठी एकत्र आलं पाहिजे.
आपलं नाव?
माझं युवराज महादेव चव्हाण.
रस्त्यावर उतरलेला आहे. काय सांगणार?
सर्वप्रथम बंजारा समाज हा ऊसतोडी करणारा समाज आहे आणि वाड्या वस्ती, जंगलात दगडफोड हा करणारा समाज आहे. या समाजाला एसटी आरक्षण मिळावं यासाठी सगळं समाजाने प्रयत्न केलेला आहे आणि आपलं नरेंद्र मोदी साहेबांनी,
बोला, बोला.
मुख्यमंत्री साहेबांनी यांनी याच्यात लक्ष घालून बंजारा समाजाला न्याय द्यावा, हीच अपेक्षा.
कारण ज्याप्रमाणे मराठा समाज रस्त्यावर उतरून आपल्या मागण्या मान्य करून गेल्या, तुम्हाला असं वाटत नाही की तुम्हाला उशीर झाला आंदोलनाला?
बरोबर आहे, आम्हाला जरांगे पाटलामुळं आम्हाला जाग आलेली आहे. याच्या आधी आम्ही झोपलेलो होतो आणि आज पण काही काही लोक झोपेचं सोंग घेत आहे. तर त्या लोकांनाही माझी विनंती आहे, सगळ्यांनी संघटना वगैरे हे बाजूला ठेवून एक बंजारा समाजासाठी एकत्र येणे हीच बंजारा समाजाची एक ताकद आहे.
या आंदोलनामध्ये तुमचे लोकप्रतिनिधी समाजाचे काही दिसले नाही, यांचा काय सहभाग असणार या आंदोलनामध्ये?
ते गट तट ह्या गोष्टी सोडून सगळ्यांनी एकत्र यावं हे समाजांना आणि आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष असतील, भरपूर संघटनेवाले, या संघटनेवाल्यांना एकच विनंती करतो, संघटना वगैरे याच्यात काही आणू नका. समाजासाठी तुम्ही सगळे मिळून
हे संघटना
एका झेंड्याखाली या आणि समाजासाठी काम करा.
पुढची भूमिका काय असणार?
स्वतःसाठी नाही.
पुढच्या भूमिका काय असणार समाजाची आपली?
आता आमचं चालू आहे, ठिकठिकाणी मिटिंग आहे, ते चालू आहे आणि त्याच्यावरती आमचे जे वरिष्ठ असतील ते वरिष्ठ याच्यावरती निर्णय घेतील.
आपलं नाव?
करतार भारमल राठोड.
युवकाचा चांगला सहभाग होता. याच्या पुढे काय तुमची भूमिका असणार?
त्याच्या पुढे आम्हाला जर आरक्षण भेटलं नाही तर आम्ही क्रांती चौकातून काही मोर्चा काढणार येणार आहोत.
बरं, आज हे आंदोलन झालं, कमी प्रमाणात युवक दिसत होते या आंदोलनामध्ये.
काही लोकांना माहीत नव्हतं, काही थोडे कमी दिवसात आम्ही थोडं हे केलं, त्याच्यामुळे थोडं.
सगळा समाज रस्त्यावर उतरत असताना लोकप्रतिनिधी मात्र इथं कुठे दिसले नाही. त्या लोकप्रतिनिधीला काय सांगणार तुम्ही?
आता नेक्स्ट टाइमला आमचं पूर्ण समाज एकत्र दिसणार तुम्हाला. आणि असं आंदोलन करणार आम्ही आता की आजपर्यंत कोणी पाहिलं पण नसेल.
तुमचं नाव?
अमोल जाधव.